पंढरपूर शेगाव पालखी महामार्गावरील खड्ड्यांनी वारकऱ्यांचा जीव धोक्यात घातला होता. आमदार SiddharthKharat यांनी आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर अखेर प्रशासनाला जाग आली आणि महामार्गाच्या दुरुस्तीच्या कामाला सुरुवात झाली आहे. पंढरपूर शेगाव या श्रद्धेच्या महामार्गावर बुलढाणा जिल्ह्यातील MehkarToKhamgaon दरम्यान रस्त्यावर पडलेल्या खोल खड्ड्यांमुळे वारकऱ्यांसह सर्वसामान्य प्रवाशांचे हाल सुरू होते. रस्त्यावरील मोठ्या भेगांमुळे अपघातांचे प्रमाण वाढले होते. विशेषतः दुचाकीस्वार वारकऱ्यांसाठी हा रस्ता जीवघेणा ठरत होता. याच पार्श्वभूमीवर मेहकरचे शिवसेना ठाकरे गट आमदार SiddharthKharat यांनी 2 जूनपर्यंत रस्त्यांचे खड्डे बुजवले गेले नाहीत तर वारकऱ्यांना घेऊन तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला होता. या इशाऱ्याची दखल घेत राष्ट्रीय महामार्ग विभागाने तात्काळ हालचाल करत काम सुरू केले आहे. सध्या महामार्गावरील भेगा बुजविण्याचे आणि खड्ड्यांवर डांबरीकरणाचे काम युद्धपातळीवर सुरू असून वारकऱ्यांच्या पालखी सोहळ्याआधी रस्ता सुरळीत करण्याचा प्रयत्न आहे. रस्त्याचे काम सुरू झाल्याने नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे.
आता जो काही 2 जूनपासून पालखी मार्ग सुरू होणार आहे, तो पालखी मार्ग जर रिपेअर केला नाही व्यवस्थित, कारण त्याच्यामध्ये मोठ्या भेगा पडलेल्या आहेत आणि त्या रस्त्याची गाळण झाली होती. मी स्वतः पाहणी केली आणि इशारा दिला होता की 2 तारखेपर्यंत जर ही कामं झाली नाही तर वारकऱ्यासमवेत आणि सगळ्या नागरिकांसमवेत मी त्या ठिकाणी बसेल आणि तो रस्ता बंद करीन. माझ्या इशाऱ्याची दखल घेऊन प्रशासन हललेलं आहे आणि जे उपमुख्यमंत्री महोदय या खात्याचे, जे MSRDCचे पण मंत्री आहेत, त्यांनी संबंधितांना सूचना दिल्या आणि तो रस्ता बघा आता चकाचक झालेला आहे.
हा प्रकार पुन्हा घडू नये यासाठी रस्त्यांची वेळोवेळी देखभाल होणं गरजेचं आहे. श्रद्धेच्या मार्गावर सुविधा आणि सुरक्षा ही सरकारची प्राथमिक जबाबदारी आहे आणि ती वेळेत पार पाडली गेली ही जनतेच्या लढ्याचीच फलश्रुती म्हणावी लागेल.